नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील एक महत्त्वाची बातमी समोर येत आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आले एकत्र, एकनाथ शिंदेंची चिंता वाढली. मित्रांनो, प्रकरण सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येणार का, अशी चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात रंगली आहे. दोन्ही नेत्यांनी एकत्र येण्याच्या चर्चेला आता पुन्हा एकदा तोंड फुटले आहे. खुद्द दोन्ही ठाकरे बंधूंनी यासाठी अनेक पाऊल पुढे टाकले आहेत. दोघेही एकत्र येणे महाराष्ट्रासाठी चांगली बाब असल्याची प्रतिक्रिया विरोधकांनी व्यक्त केली आहे. मात्र दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबाबत नाखुश असल्याचे स्पष्ट पाहायला मिळत आहे. त्यांना ठाकरे बंधूंच्या युतीसंदर्भात प्रश्न विचारला असता ते चांगलेच भडकल्याचे दिसले. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्याने एकनाथ शिंदे यांची डोकेदुखी वाढणार का, असा प्रश्न निर्माण होत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती झाल्यास, हे एकत्र आल्यास एकनाथ शिंदेची चिंता वाढेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आत्ताच आपल्या राजकीय वादळ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.